नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या घटकातील आपण काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत, त्यामुळे मुलांना नक्कीच याचा फायदा होईल याची गॅरंटी मी आपल्याला देते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, बालदिनाच्या दिवशी सोमवार असल्यास त्या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, बालदिन केव्हा असतो आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे की नाही. बालदिन कधी असतो? बालदिन असतो, कमेंट करा, 14 नोव्हेंबर. वार कोणता दिलाय? 14 नोव्हेंबरला वार आहे सोमवार. आपल्याला आता विचारलंय त्या महिन्यात म्हणजे या नोव्हेंबर महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, 29चा जर महिना असेल तर 1 तारखेचा वार 5 वेळा येतो आणि 30 दिवसांचा जर महिना असेल तर 1 तारखेचा आणि 2 तारखेचा वार 5 वेळा येतो, आहे की नाही. आणि 31 दिवसांचा महिना असेल तर 1 तारखेचा, 2 तारखेचा आणि 3 तारखेचा वार 5 वेळा येतो. म्हणजेच पहिले 3 दिवस म्हणजे 1, 2, 3 तारखेला जो वार आहे तोच 29, 30 आणि 31ला येतो. आता बघा 29 तारखेचाच वार कधी येतो? 1 तारखेला येतो. 30 तारखेचाच वार 2 तारखेला येतो आणि 31 तारखेचा वार 3 तारखेला यामध्ये, ठीक आहे. मग आता नोव्हेंबर महिना 30 दिवसांचा आहे, म्हणजेच 1 आणि 2 तारखेचा वार 5 वेळा येणार आहे. मग बघा बरं, 14 नोव्हेंबरला बालदिन आहे. आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया. 14मध्ये अजून 7 मिळवले तर किती येतात? 21 येतात. मग बघा 14 तारखेला जर सोमवार आहे तर अजून 7 दिवसांनी तोच वार येतो, म्हणजे 21 तारखेला पण कोणता वार येणार आहे? सोमवारच येणार आहे. 21मध्ये अजून 7 म्हणजे आठवड्याचे दिवस मिक्स केले, 21 आणि 7 28, 28 तारखेला पण सोमवार. मग बघा 28च्या नंतर 29, मग 29 तारखेला मंगळवार आणि 29 नंतर 30, 30 तारखेला कोणता वार? बुधवार. मग बघा बरं, नोव्हेंबर महिना 30 दिवसांचा आहे, म्हणजे 1 तारखेला आणि 2 तारखेला जो वार आहे तोच 5 वेळा येणार आहे. मग बघा म्हणजेच शेवटचे वार आहे की नाही. मग बघा 29 तारखेचाच वार 1 तारखेला असतो आणि 30 तारखेचाच वार 2 तारखेला असतो. मग 1 तारखेला आहे मंगळवार आणि 2 तारखेला आहे बुधवार. मग आपलं उत्तर काय आहे? मंगळवार, बुधवार. मग बघा बरं, पर्याय क्रमांक 1 मध्ये मंगळवार आणि बुधवार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, एक मोटार एका तासात 65 किलोमीटर 200 मीटर अंतर कापत असल्यास त्याच गतीने ती मोटार 5 तासात किती अंतर जाईल? बघा, एका तासामध्ये 65 किलोमीटर आणि 200 मीटर अंतर कापते, तर 5 तासात विचारले. मग आपण इथे काय करतो, गुणाकाराची क्रिया करतो. मग बघा, 5 0 0 5 0 0 5 दुने 10, हातचा 1, 5 5 25, 25 आणि 1 26, 5 6 30, 31 32. मग इथे लिहून घेतले आपण 32. आता बघा, आपल्याला माहिती आहे 1 किलोमीटर, बघा 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर आहे की नाही, म्हणजेच 1000 मीटर म्हणजेच 1 किलोमीटर. मग बघा 1 2 3, 3 घरं मागे जाऊया, 1 2 3, किती आलं 226 किलोमीटर आहे की नाही. मग बघा, सॉरी 326 किलोमीटर. मग बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये 326 किलोमीटर हे उत्तर आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 3 अंश छेद 11 अधिक 8 अंश छेद 11 बरोबर किती? आता बघा, ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस आपण अंशांची काय करतो, बेरीज करतो. मग इथे बघा 3 अधिक 8 आणि छेद आहे तसा एकदाच लिहून घ्यायचा. 3 मध्ये 8 मिळवले तर उत्तर किती येतं 11 आणि छेद आहे तसा 11. आता बघा असा पर्याय तुम्हाला कुठेच दिसत नाहीये. मग इथे काय करायचं, भाग घालवायचा, 11 एके 11, मग आलं काय 1 अंश छेद 1 म्हणजेच काय 1. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1. पुढचा प्रश्न बघा, 20 रुपये 5 पैसे म्हणजे किती पैसे? बघा यासाठी आपल्याला सूत्र माहीत पाहिजेत. मग बघा 1 रुपया म्हणजे किती पैसे, 100 पैसे. मग मला सांगा आता 1 रुपया म्हणजे जर 100 पैसे असतील तर 20 रुपये म्हणजे हे 20 आहे तसं ठेवा, 1 वर 2 0, मग याच्यावर सुद्धा 2 0 द्या आणि ते पुढे काय लिहायचं आहे पैसे, म्हणजे 2000 पैसे. आणि हे काय आहेत 5 पैसे मिक्स करायचे आहेत ना, म्हणजे मिळवायचे आहेत. मग 2000 मध्ये जर आपण 5 मिळवले तर आपलं उत्तर किती येतं 2005 पैसे. बघा बरं असा पर्याय कुठे आहे, 2005 मध्ये 2 शून्य आहेत. मग बघा इथे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 750 लिटर, 750 मिली, 750 डेसीलिटर, 750 डेकालिटर यांच्या आकारमानानुसार चढता क्रम लावला असता दुसऱ्या क्रमांकावरील आकारमान कोणते? मग बघा यासाठी आपल्याला हे माहीत पाहिजे, लिटर, मिली, डेसी आणि डेका म्हणजे किती हे माहीत पाहिजे, किंवा त्याचं घर कुठल्या बाजूला आहे किंवा कसा क्रम आहे हे माहीत पाहिजे. चला तर मग बघूया. त्यापूर्वी पटकन व्हिडिओला लाईक करा. चला आपण काय करूया, याची स्थानानुसार आखणी करूया.
बघा, या पद्धतीनं तो असा काय आहे, चार्ट आहे. इथे काय असतं, मीटर, ग्रॅम आणि लिटर असतं. डेकालिटर, हेक्टोलिटर, किलोलिटर आणि इथे डेसिलिटर, सेंटिलिटर, मिलीलिटर. आता आपल्याला दिलेली जी जी माहिती आहे तिथे आपण काय करूया, त्या चार्टमध्ये लिहूया. बघा, ज्या पद्धतीनं आपल्याला इथे दिलं आहे 750 लिटर, 750 मिली, मिलीमध्ये लिहिलेलं आहे, 750 डेसिलिटर आणि 750 डेकालिटर. तिथे तिथे मी 750 लिहिलेले आहे. आता आपल्याला काय सांगितलं आहे, चढता क्रम. मग चढता क्रम म्हणजे काय, तर लहान संख्येपासून मोठ्याकडे. मग बघा, जसं जसं आपण इकडे जाऊ तशा तशा किमती काय होतात, वाढत जातात. म्हणजे मिलीपेक्षा सेंटीलिटर मोठं, डेसिलिटर मोठं, लिटर मोठं, म्हणजे इकडे वाढत जातात आणि इकडे कमी कमी होत जातात, आहे की नाही, असं या पद्धतीने. मग आता चढता क्रम सांगितलं. मग पहिला क्रम कुणाला, 750 मिली. दुसरा क्रम, याचा चढता क्रम लावतोय आपण 750 डेसिलिटर, तिसरा 750 डेकालिटर आणि चौथा 750 लिटर. ठीक आहे. आता बघा, आपल्याला विचारलंय चढता क्रम लावला असता दुसऱ्या क्रमांकावरील आकारमान कोणते. मग दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे, 750 डेसिलिटर. मग बघा बरं, 750 डेसिलिटर कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. छान अभ्यास करा, परीक्षेसाठी तुम्हा सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.